नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली तसेच रंग माझा वेगळा या लोकप्रिय मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजेच रेश्मा शिंदे. रेश्मा शिंदे हिला कोणत्याही ओळखीची गरज नाही. रेश्मा शिंदे हिच्या खऱ्या आयुष्यातील जीवनाविषयी आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. तर रेश्मा शिंदे हिचा जन्म सत्तावीस मार्च एकोणावीसशे सत्याऐंशी रोजी मुंबई येथे झाला. ती दोन हजार पंचवीस प्रमाणे सदोतीस वर्षाची आहे. रेश्मा हिने आपले शालेय आणि कॉलेजचे शिक्षण मुंबईत येथे पूर्ण केले. कॉलेजमध्ये असतानाच तिला अभिनयाची प्रचंड आवड होते. त्यानंतर तिने अनेक एकांकिका आणि नाटक यामध्ये काम केले. त्यानंतर तिने बंध रेशमाचे या मालिकेच्या माध्यमातून मालिका विश्वात पदार्पण केले. त्यानंतर तिने चाहूल, लगोरी यांसारख्या अनेक मालिकांमध्ये काम केले आहे. तसेच रेश्माची रंग माझा वेगळा या मालिकेतील दीपाची ही भूमिका प्रचंड लोकप्रिय झाली. त्या मालिकेमुळे दीपाला प्रचंड लोकप्रियता मिळाली. सध्या ती आपल्यांना घरोघरी मातीच्या चुली या लोकप्रिय मालिकेत जानकीची भूमिका साकारताना दिसत आहे. तर रेश्मा शिंदे हिचं दुसऱ्यांदा लग्न झालेलं आहे. तिच्या दुसऱ्या पतीचे नाव पवन असे आहे. रेश्मा शिंदे साधारण एका एपिसोडसाठी तीस ते पस्तीस हजार एवढं मानधन घेते. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री रेश्मा शिंदे आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.